पापी लोक पाप करत असताना देव गप्प का राहतो? पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना हे पाहून देखील देव शांत का राहतो? मित्रांनो, काही लोकांना बोलताना असे कधी ऐकले असेल की तो माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचे खूप वाईट केले, तो मनुष्य खूप चांगला होता, त्याचे खूप चांगले मित्र आणि चांगल्या स्वभावाचा माणूस होता, तरी देखील त्यासोबत खूप वाईट झाले. असे अनेक ठिकाणी आपण ऐकले आहे की तसेच काहींच्या बाबतीत असेही ऐकले असेल की तो नेहमी लोकांवर अत्याचार करतो, तो माणूस खूप पापी दुष्ट आहे, तरीही देव त्याला कधीच दुःख देत नाही. दिवसेंदिवस त्याची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? असा प्रश्न आपल्या प्रत्येकाच्याच मनात कधी ना कधीतरी आलेला असतो. तर पापी लोकांना पाप करताना देखील देव शांत का राहतो? अशा प्रकारे देवावरील विश्वास मनुष्याचा कमी व्हायला लागतो. यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगेल की देव पाप घडताना कसे पाहत राहतो. या संदर्भात मी तुम्हाला एक छानशी कथा या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. ही छोटीशी कथा एका गावची आहे. त्या गावात भगवान श्री विष्णूंचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून तेथे कामाला होते. जो व्यक्ती सेवक म्हणून ठेवले होते तो व्यक्ती सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करत असे आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस स्नान व ध्यान करून देवांची पूजा करत असे. तो मनुष्य खूप गरीब होता आणि त्याच्या जीवनामध्ये दुःखी देखील होता. मंदिरात येणाऱ्या भाविकाकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातूनच ते आपले घर संसार चालवत असत. तो मनुष्य श्री भगवान विष्णूंच्या मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याच्या आयुष्याची नाळ त्या भगवान श्री विष्णूंच्या मंदिराशी जोडली गेली. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून कधी उभे राहून तो करायचा, कधी घराबद्दल तर कधी आपल्या कुटुंबाबद्दल तर कधी आपल्या संसाराबद्दल. तो एक दिवस तो देवाच्या पुतळ्यासमोर म्हणजेच देवाच्या मंदिरासमोर मूर्तीसमोर उभा राहून तक्रारी करत होता क की अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभे राहतात आणि लोकांच्या प्रार्थना ऐकतात. काहींकडून म्हणजेच काही भक्तांकडून तुम्हाला लाडू दिले जातात, काही भक्तांकडून तुम्हाला प्रसाद दिला जातो. इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकारची मिठाई आणि पदार्थ देखील खायला मिळतात. तुमचे आयुष्य खूप सोपे आहे आणि माझे जीवन खूप कठीण आहे आणि दुःखी देखील आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे, ते हजारो प्रकारच्या दुःखांनी भरलेले आहे. रोज माझ्या जीवनामध्ये हजारो समस्या आहेत. माझ्या जीवनात खूप दुःख आहेत. मी दिवसभर खूप मेहनत करतो तेव्हा कुठेतरी मी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळेचे अन्न गोळा करू शकेल. पापी जे लोक आहेत, जे पाखंडी आहेत ते पहा, रात्री उशिरापर्यंत ते वाईट कृत्य करतात आणि तरी देखील ते त्यांचं जीवन खूप आनंदाने त्यांचे जीवन ते जगत आहेत. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी असते. आपल्या सेवकाचे असे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्याचवेळी मूर्तीतूनच बाहेर दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, फक्त तुम्ही चुकीचा विचार करत आहात. तुम्ही जसे विचार करत आहात तसे अजिबात नाही. दुरूनच पाहिल्यावर प्रत्येकाला प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा खूप चांगले दिसते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते तेव्हा आपल्याला समजते की ते माझ्यापेक्षाही त्याचे जीवन खूप हालाकीचे जीवन तो जगत आहे. तुमचे जीवन खूप सोपे समजत आहेस. माझे जीवन काही तुला समजते तितके देखील ते सोपे नाही. मलाही माझ्या जीवनामध्ये अनेक गोष्टी पाहाव्या लागतात, अनेक व्यवस्था करावी लागते. बरीच व्यवस्था करून देखील मनामध्ये खूप काळजी आहे. चांगले बरोबर आणि चांगले आणि वाईट याबरोबर वाईट कसे असावे या सगळ्यांचा विचार मलाही करावा लागतो. कोणी असा यावर अत्याचार करतात, तर कोणी पीडितेवर अत्याचार करतात. यामुळे त्यांना संरक्षण मलाही त्यांना द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनतही कळेल. हे सर्व इतके सोपे नाही. बाप बनून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलांप्रती जबाबदारी पार पाडत असतो, तो त्यांच्या आनंदाची आणि चांगल्या वाईटाची जीवनभर काळजी घेत असतो. याची तशीच काळजी मीही तुमच्यासाठी घेत असतो. त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यायची आहे. एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणे हे सोपे काम नाही. मित्रांनो, देवाचे म्हणणे ऐकून भक्त देवाला म्हणाला, अरे देवा, हे काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपे आहे. देवाला भक्त म्हणतो की जसे तुम्ही दिवसभर उभे राहतात तसे मी पण दिवसभर उभे राहू शकतो. त्यात काय एवढी मोठी गोष्ट आहे? देव म्हणाला, फक्त आम्ही पुन्हा सांगतो, तुला ते जमणार नाही. माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि तो तुझ्याकडे अजिबात नाही. आणि माणसाकडे तेवढा संयम नाही की तो निकाल जाहीर होईपर्यंत तो थांबू शकतो. माणसामध्ये एक कमजोरी आहे की तो थोडं लपवतो आणि गर्वाने भरून जातो. त्याला थोडं जरी त्याचं मन कोणी दुखावलं गेलं तर तो मनातून आतून तुटून जातो आणि विखुरतो. तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून तो सेवक म्हणाला, असं असेल तर तू मला तुझं आयुष्य एक दिवस जगू दे, मग तू बघ सांगशील ते तसं करेल. मित्रांनो, देवाने त्याला खूप समजावले, पण तो खूप हट्टी होता. त्याने देवाचे एकही म्हणणे ऐकले नाही. त्यापैकी त्याला एकही देवाचे म्हणणे पटले नाही. देवानेही खूप विचार केला की मला एक दिवसाचे जीवन त्याला द्यावेच लागेल, कारण काही लोकांवर उपदेशाचा काही परिणाम होत नाही. हे दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात. देव म्हणाला, ठीक आहे बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो आणि तू माझे जीवन जग, म्हणजेच देव बनून राहा. बघू उद्या तू माझं काम कसं करतोस. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री जय हरी विष्णू किंवा श्री Swami Samarth नक्की लिहा.
आणि हो, माझे जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही अटीचे पालन करावे लागेल. भक्त म्हणाले, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग, तुझ्यासाठी काय आहे? देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोकही असतील आणि वाईटही असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे. बापाचा मुलगा नालायक निघाला तर तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणार नाही का? त्याचप्रमाणे चांगले आणि वाईट दोन्ही लोक माझे पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की जेव्हा तू देव होऊन माझ्या जागी उभा राहशील तेव्हा तुला चांगलं म्हणणारे येतील आणि तुला वाईट बोलणारेही येतील. तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावे लागेल आणि त्यांची चांगली आणि वाईट कृत्य तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावी लागतील. यावेळी काही बोलू नका, जे होईल ते ऐका. भक्त म्हणाले, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. तोपर्यंत भावांनो, आता देवाने त्याचे आयुष्य एका दिवसासाठी बदलले आहे. एका दिवसासाठी त्याला देव बनवून मूर्तीत बसवले आणि स्वतः स्वयंसेवक म्हणून मंदिराची सेवा करू लागला. असे झाले की एक ते दोन तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं टेकवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसे मिळतील. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा त्याच्या खिशातून पैशांनी भरलेले पाकिट बाहेर पडले. तो जमिनीवर पडले. त्याला तसे पाकिट दिसले नव्हते. तो तिथून उठला आणि पलीकडे गेला. मूर्तीत बसलेला देवभक्त हे सर्व पाहत होता. अरे, याचे पाकिट इथेच राहणार हे त्याने पाहिले. हे एकदा त्याच्या मनात आले की मी या सेठला सांगू का याचे पाकिट पैशांनी भरले आहे आणि ते तेथेच पडले आहे, ते चांगलेच असणार ना. त्या देवाची अवस्था आठवली की देवाने सांगितले आहे की चांगला असो किंवा वाईट, हे मात्र विसरू नका की तू फक्त त्यांच्याकडे बघत राहायचं आहे.
कोणताही निर्णय घ्यायचा नाही असे विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून पाहत राहिला. तेव्हा एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवाच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी खूप गरीब माणूस आहे. गरिबीमुळे मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणेही खूप कठीण होत आहे. आई घरी आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत. कुठे व्यवस्था करायची, आयुष्य कसं जाईल समजत नाही. आज फक्त माझ्या खिशात फक्त दहा रुपयेच आहेत. त्यात फक्त एक वेळेचं रेशनही मिळणार नाही. औषध कसे मिळवू? कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात. असे म्हणत तो गरीब माणूस जायला लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशांनी भरलेल्या पाकिटावर पडली. त्याने पटकन पाकिट उचलले आणि त्यात भरपूर पैसे पाहून त्याला आनंद वाटू लागला की त्याने देवाचे आभार मानू लागले की अरे देवा, तू खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकलीस. त्या पैशातून मी आता माझ्या कुटुंबासाठी रेशनची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर उपचार देखील करेल. मित्रांनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघू लागला. तर दुसरीकडे देव बनून मूर्तीत देवभक्त झालेला देव भक्ताला असे वाटू लागले की पाकिट व्यापाऱ्याचे आहे आणि हा गरीब माणूस तो घेऊन जातो आहे. एकदा त्याला आवाजाने सांगावे की असे त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून घेतलेले पैसे सेठचे आहेत. पण लगेच देवाचे बोलणे त्याला आठवले. देवाने मला बोलण्यास मनाई केली आहे की ही स्थिती त्याला आठवली. म्हणून त्याने गपचूप तोंड बंद केले आणि तो विचार करू लागला. तो बिचारा गेल्यानंतर उभा राहिला. थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आली. तो तिसरा माणूस शिपाई होता. एक महिना युद्धाला जाणार होता. आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून देवाची प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एका महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतावा परतला पाहिजे अशी तो देवापाशी प्रार्थना करत होता. तो व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो, ज्याचे पैशाने भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते. शेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाले, सर, माझ्या मागे ही व्यक्ती मंदिरात आली. त्यांनीच माझे पाकिट चोरले आहे.
पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्ताला ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. तो गरीब बिचाऱ्याने पाकिट घेतले होते. देव म्हणाले, भक्त स्वतःसमोर असताना ते आणि काय ते कृत्य त्याला आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचं होतं, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचा नव्हता. त्याला माहीत होते की आपण गप्प बसणे म्हणजे एखाद्या निर्दोष माणसाला शिक्षा होईल. त्यावरून त्याला थांबवले नाही. त्याला बोलायचं होतं. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकिट चोरीला गेले नाहीत. सैनिकाच्या पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरिबांनी तुमचे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि सर्व काही पाहिले आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाहीत? शेवटी आपल्यासमोर देव बोलतो तर पोलिसांनी ते ऐकलं आणि ताबडतोब शिपायाला सोडलं आणि त्या गरीब बिचाऱ्याला घेऊन आले. तसेच त्याच्या हातून पाकिट पकडले. त्याच्या त्या गरीब बिचारा खूप नाराज झाला. एकीकडे एक दिवसाचा मुहूर्त पूर्ण झाल्यावर भगवान मंदिरात आले, तर दुसरीकडे जे देव भक्त देव बनले होते त्यांनी दि दिवसभरात घडामोडी घडलेल्या परमेश्वराला सांगितल्या आणि अभिमानाने सांगितले की, हे परमेश्वरा, आज मी एका सैनिकावर होणारा अन्याय थांबवला. एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचे काम केले आहे ते पहा. भगवंताने भक्ताचे म्हणणे ऐकले तेव्हा देव म्हणू लागला, काहीच नाही, तुम्ही तर अन्याय केला. तो बिचाराला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाच्या, त्याच्या आजारी आईच्या तोंडून अन्नाचा तुकडा हिसकावून घेतला. उपचार होण्यापासून रोखून तुम्ही मोठा अन्याय केला आहे. तो शेठ मोठा माणूस होता. पापकर्म करून त्याने करोडोची संपत्ती कमवली आहे. गरिबाचे पोट कापून त्याने पैसा जमा केला आहे. त्याचे पाकिट हरवले असते, त्यामुळे जे काही चांगलं झालं असतं ते त्या गोर गरिबाचं बिचाऱ्याचं माणसाचं चांगलं झालं असतं आणि त्या क्षेत्रातील काही गोष्टीही कमी झाल्या असत्या. त्या सैनिकाला वाचवून तू मोठा अन्याय केला आहे. तो सैनिक आपल्या राज्याची युद्ध करून दुर्बल देशाचे राज्य ठेवणार आहे. त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील माहीत आहे का त्याला? त्याला वाचवून तुम्ही अन्याय केला. देवाचे म्हणणे ऐकून भक्ताला पश्चाताप झाला. देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकलो. त्यामागचे सत्य काही वेगळेच होते. मी ते पाहू शकलो नाही. देवा, फक्त तुम्हीच जग चालवू शकता, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काही करता ते चांगले करतात.
आम्ही चुकीचे आहोत. जीवनात वास्तव समजत नाही त्याआधीच ती आम्ही तुम्हाला दोष देऊ लागतात. जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते, आपल्या मनाप्रमाणे काही घडले नाही, तर त्यावेळी आपला संयम तुटतो आणि तो देवावर टोमणे मारायला लागतात. आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींमध्येही भगवंताची काही योजना दडलेली असते, जी भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते, हे आपल्याला समजत नाही. यातच शहाणपण आहे की आपण कामाच्या पुढील मागील निकालाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ती देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. मित्रांनो, आता त्या दोन कारणाबद्दल बोलूया. त्यामुळे पाप घडताना पाहून सुद्धा देव शांत राहतो. पहिले कारण म्हणजे जोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही तोपर्यंत तुम्ही जगाच्या लोकांवर अवलंबून राहाल. जोपर्यंत देव तुमच्या मदतीला येणार नाही, पण ज्या दिवशी तुम्ही देवावर विश्वास अवलंबून राहाल, विश्वास ठेवाल, त्या दिवशी देव तुमच्या मदतीला येईल. मित्रांनो, भगवंताची आठवण करा, भगवंताच्या भक्तीत राहा. जेव्हा तुम्हाला भगवंत नक्की संकटाच्या वेळी मदत करेल. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की भगवंत प्रारब्धाच्या चक्राकडे पाहतच राहतात की प्रत्येक कृतीची शिक्षा देतात. कुठे कोणत्या कृतीचं फळ कोणाला मिळावे ते तुमच्या पुढच्या मागच्या सर्व कृती पाहून मोजतात. त्या आधारावर चांगले वाईट होते. देवाला समर्पित तुमचा देव कधीही वाईट घडू देणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth व श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. तो पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.